नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात Vidarbh Raj 358.
या अत्यंत महत्त्वाच्या एका ऐतिहासिक स्थळाला आपण जमलेलो आहोत, जिथे बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आहे. त्याचबरोबर ज्या आपल्या पूर्वजांनी या देशातली पेशवाई मोडून काढली, त्याची म्हणजे त्या क्रांतीस्तंभाची प्रतिकृती इथे उभारलेली आहे. आणि आपण खऱ्या अर्थानं त्या सर्वांचे वंशज आहोत. त्यांनी त्या काळात पेशवाई उखडून टाकली. आज आपल्याला इथे जातीवादी मनुवादी व्यवस्था उखडून काढायची आहे आणि त्यासाठी आपण कटिबद्ध होऊया. खरं म्हणजे आज या देशामध्ये हे जातीवादी मंडळी या देशाचं संविधान बदलण्याची, लोकशाही संपवण्याची गोष्ट करतात. त्यांना कुठेतरी आपल्याला थांबवायचं असेल, एक दिलानं एक जिन्सीपणे आपण लढलं पाहिजे. कुठच्याही प्रकारचं आपण या देशामध्ये जे बाबासाहेबांचं संविधान आहे त्याला नकल लावणाऱ्यांना मत देणं म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांशी द्रोह करण्यासारखं आहे, बाबासाहेबांच्या चळवळीमध्ये खंजीर खुपसण्यासारखं आहे, हे आपण लक्षात घ्या. त्याचबरोबर आज काही दुसरे मंडळी आहेत, ते आपल्याला स्वतःला बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचे म्हणतात, परंतु ते बिलकुल बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचे नाहीत. ती मंडळी हरिजन आहेत. ती बाबासाहेबांचा फोटो साधा टाकत नाही त्यांच्या पोस्टरवर, किंवा नीळ लावून घेत नाही, किंवा बाबासाहेब आंबेडकरांच्या लेकरांवरती जेव्हा अमरावतीच्या कलेक्टर ऑफिसमध्ये हल्ला झाला तेव्हा साधी विचारपूस केली नाही किंवा अटक झालेल्या माणसांचा सोडवण्याचा प्रयत्न केला नाही. त्यावर हुकूम आम्ही त्या पांढरी गावामध्ये गेलो, तिथे लोकांशी चर्चा केली तेव्हा 1000-1500 लोकांचा मोठा समूह तिथे होता. त्यांना चर्चा केली, त्यांना समजावून सांगितलं आपल्याला वाद नको, हवं तर ते नाव प्रवेशद्वाराचं नाव आपण बाबासाहेब आंबेडकर आणि शिवाजी महाराज प्रवेशद्वाराचं ठेवू. सर्वांनी मान्यता दिली असताना सुद्धा काही लोकांनी त्यांना भडकवून कलेक्टर ऑफिसमध्ये घेऊन गेले आणि मग तिथे ज्या पद्धतीने अमानुष लाठी हल्ला पोलिसांनी आमच्या लोकांवर केला आणि त्यामुळं आपण पाहिलं अनेक लोक आपले कार्यकर्ते जखमी झाले, त्यांना साधं भेटायला कोण गेलं नाही. मी स्वतः ज्या दिवशी हल्ला झाला त्या दिवशी भेटायला गेलो त्या इरविन हॉस्पिटलमध्ये. त्यानंतर पाहिलं तर लगेच अटक सत्र या इथे केलं. 1500 लोकांना अटक करण्याचं सरकारचं धोरण होतं. त्यामुळं मी लगेच मुंबईला परत निघालो. तिथे गेल्यानंतर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला भेटलो आणि त्याला सांगितलं हे जे चाललेलं आहे सहन केलं जाणार नाही. आणि त्याने तिथून डायरेक्ट इथे SPला आणि CPला फोन करून सांगितलं हे अटक सत्र थांबवा, आणि त्यामुळे ते अटक सत्र थांबलेलं आहे. तर हे सर्व खऱ्या अर्थानं जो तुमच्यासाठी काम करतो त्याला वोट दिलं पाहिजे. नुसतंच ज्याने आजपर्यंत बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांशी गद्दारी केली, ज्या काँग्रेसने बाबासाहेब आंबेडकरांचा सतत विचार संपवण्याचा प्रयत्न केला, त्यांना जे बाबासाहेब स्वतः म्हणाले काँग्रेस जळतं घर आहे, त्यामुळे अशा लोकांना बिलकुल आपण मतदान करू नका हे सांगण्यासाठी मी इथे आलेलो आहे. आणि या इथं खऱ्या अर्थानं हे संविधान वाचवण्याची ताकद आमच्यामध्ये आहे. आजच आपण पाहिलं असेल, ह्या काँग्रेसवाल्यांचं काही खरं नाही, निवडून आले तरी कुठे जाते माहीत नाही. आज त्या एकनाथ शिंदे बरोबर राजू वाघमारे काँग्रेसचा आंबेडकरी समाजाचा स्वतः नेता समोर टीव्हीवरती काँग्रेसचा प्रवक्ता असताना तो एकनाथ शिंदेमध्ये गेलाय. त्यामुळं ह्या कोणाची खात्री देता येत नाही. त्यामुळंच मी आपल्या सर्वांना विनंती करतोय, खऱ्या अर्थानं उद्या पार्लमेंटमध्ये जर हे जर काय आलं विधेयक आलं की ज्याच्यामध्ये संविधान बदलण्याचं विधेयक असेल तर पहिला तुमचा प्रतिनिधी आनंदराज आंबेडकर तिथं पूर्ण ताकदीने विरोध केल्याशिवाय राहणार नाही तुम्हाला सांगतो. आणि म्हणून येरा गबा निवडून देऊ नका. खऱ्या अर्थाने आंबेडकरी समाजाचं नेतृत्व करणारा निवडून द्या, मला निवडून द्या. माझी निशाणी आहे गॅस सिलेंडर, त्या गॅस सिलेंडरवरती मतदान करून नंबर 5 वर आहे ती निशाणी, आपण सर्वांनी भरघोस मताने निवडून द्या. दुसरं एक आपलं या इथे 4-4.5 लाख मतदान आहे. आज चौरंगी लढत होणार आहे, त्यामुळे 3-3.5 लाख मतं जरी मिळाली तरी निवडून येणार आहे. फक्त तुम्ही सर्वांनी प्रामाणिकपणे एक गट्टा एक दिलाने मतदान करायचं आहे. त्याचबरोबर आपल्या समाजाबरोबर मुस्लिम समाजाने सुद्धा मला पाठिंबा दिला. MIMच्या असुद्दीन ओवैसीने खास मेसेज त्यांच्या समाजामध्ये पाठवलेले आहेत, ते आता व्हायरल होतील की आनंदराज आंबेडकर यांना मी पूर्ण ताकदीनिशी पाठिंबा देत आहे. ते स्वतः इथे प्रचाराला येणार आहेत. त्यामुळं आपल्या समाजाने कोणाच्याही भकाला कुठेही बळी न पडता आंबेडकरी विचार अत्यंत कणखरपणे घेऊन जाणाऱ्या माणसाच्या पाठीमागे राहा, एवढी आपल्याला विनंती करतो. धन्यवाद. जय भीम.
आनंदराज आंबेडकरांचा सिलेंडर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आनंदराज आंबेडकर आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
मी प्रत्येक हल्ल्यापासून भारतीय संविधानाचे आणि संविधानिक मूल्याचे रक्षण करण्यास तयार राहीन आणि संविधानाचे मूळ स्वरूप अबाधित राहण्याची, अबाधित ठेवण्याची शपथ घेतो. जोपर्यंत मी जिवंत आहे तोपर्यंत मी कोणालाही संविधानात मूलभूत बदल करू देणार नाही.
किंवा ते नाकारून संकुचित संविधान देशावर लादू देणार नाही. समाजातील वंचित, मागासलेल्या आणि दुर्बल घटकांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी मी संघर्ष करेन. संविधानातील धर्मनिरपेक्ष पैलू वाचविण्यासाठी मी संघर्ष करेन. भारताची बहुसांस्कृतिक परंपरा पुढे नेत सामाजिक सलोखा आणि शांतता राखण्यासाठी मी समर्पित राहीन. या देशाच्या मूळ संस्कृतीला घातक असलेल्या जाती, धर्म, पंथ विरोधी विचारसरणी असलेल्या राजकीय पक्षांना मी मतदान करणार नाही. माझ्या किंवा माझ्या परिवाराच्या स्वार्थासाठी मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांशी बेईमानी करणार नाही. आज माझ्याकडे जे काही उपलब्ध सोयीसुविधा आहेत त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची देण आहे असे मी मानतो. त्यामुळे मी बाबासाहेब आंबेडकरांच्या कुटुंबाला सामाजिक, आर्थिक, राजकीय बाबीत मदत होईल असेच कृत्य करेल. माझा शेवटच्या क्षणापर्यंत मी आंबेडकर चळवळ आणि आंबेडकरी कुटुंबाशी प्रामाणिक राहण्याची शपथ घेतो. माझ्या प्रत्येक कृत्यातून आदरणीय बाळासाहेब आंबेडकर आणि आनंदराज आंबेडकर साहेब यांना लोकसभा 2024च्या निवडणुकीत विजयी करण्यासाठी मी प्रामाणिक प्रयत्न करेल. जय भीम.
आनंदराव आंबेडकर आगे बढ़ो.
चला.